मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथे मंगळवारी दुपारी सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास कंटेनर आणि रिक्षा यांच्यात अपघात झाला. कंटेनर क्रमांक MH 46 BU 7833 ची ड्रायव्हर केबिन अचानक फिरल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभी असलेली रिक्षा क्रमांक MH 08 BC 2514 याला पाठीमागून जोरदार धडक दिली. सुदैवानं या अपघातात कोणालाही दुखापत झाली नाही. रिक्षाचं किरकोळ नुकसान झालं असून मोठा अनर्थ टळला. अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिज खाली 24 तास सेवेत असलेली श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांची रुग्णवाहिका तत्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि मदत कार्य सुरू केलं. या धडकेमुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, khed.